नमस्कार, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज नवरात्राची दुसरी माळ आहे आणि आजचा कलर आहे ग्रीन कलर. पण मी पोपटी कलरची साडी घातली आहे. ग्रीन कलर माझ्याकडे आहे, पण ती खूप म्हणजे जड पैठणी आहे, तर ती मला नेसून अनकम्फर्टेबल वाटतं. सो मी पोपटी कलर घातला आहे. तो पण ग्रीनच आहे, पण त्याला आपण पॅरेट बोलू शकतो असं. माझे 9 दिवसाचे उपवास आहे. जसं मी कालच्या माझ्या ब्लॉगमध्ये सांगितलं, माझ्या घरात देवी असते, अखंड दिवा असतो, बघू शकता तुम्ही. पण आज मी जरा ॲबसेट आहे आज, कारण असं आहे की काल आपण सर्वांनी ती पुण्याची न्यूज बघितली असेल की बघा ना, मुंबईला जे बदलापूरला जे प्रकरण झालं, अजून तर ते थंड पण नाही झालं ते प्रकरण. 3 वर्षाच्या चिमुरडीवर त्या नालायक माणसाने अत्याचार केला आणि तसंच इन्सिडंट पुण्याला पण घडला की शाळेच्या व्हॅनमध्ये 8 वर्षाच्या चिमुरडीवर त्या शाळेच्याच व्हॅनचा ड्रायव्हर, त्याचा अजून कोणीतरी त्याच्याबरोबर होता, त्यांनी अत्याचार केला. तर खूप म्हणजे आपल्याला एवढं वाटतं, तर त्या मुलीच्या, त्या चिमुरडीच्या आई वडिलांवर काय त्यांना वाटत असेल. सो म्हणजे असल्या नालायक राक्षसाला माझ्याकडं तर शिवी पण नाही आहे. शॉकिंग, फार शॉकिंग घटना घडत आहे हल्ली आणि ह्या खूप पूर्वी म्हणजे बऱ्याच दिवसापासून घडतच येत आहे आणि मला नाही वाटत लवकर थांबतील, कारण त्याला सरकार बी काय काय करणार, त्याच्या सरकार पण त्यांच्या पद्धतीने करता, जे करायचे ते करता, पण स्त्री कुठंही सेफमध्ये नाही हे सर्वांच्या लक्षात आलंच असेल आपल्या. आणि मोठ्या मुलींवर जर असला अत्याचार झाला तर तिच्या कपड्यांवर, तिच्या वागणुकीवर, म्हणजे मेन म्हणजे तिच्या कपड्यांवर कमेंट केलं जातं. पण अरे 3 वर्षाची बाळ ते, जेव्हा आपल्याकडं नवरात्री असते, आपण तिला देवीचं रूप मानून तिला सप्तमीला आपण जीव घालतो, असल्या म्हणजे मला खूप वाईट वाटतं या गोष्टींचं. तर असल्या एवढ्याशा मुलीवर असे नराधम वाईट दुष्कर्म करता, असल्या लोकांना ना जनतेच्या हवाली द्यायला पाहिजे आणि जनतेने ना त्यांना जिवंत जाळून टाकायला पाहिजे. माझा एवढा जीव खवळतो, एवढं मला म्हणजे मी त्या आईवर काय बितत असेल, त्या आईला काय वाटत असेल. मला खूप आवडतं मला मुलगी व्हावं, पण आता भीती वाटायला लागली की नको, मुलगाच चांगला. पण मुलगा चांगला म्हणजे तो पण असा मुलगा चांगला की तो मुलीचा रिस्पेक्ट करणारा मुलगा चांगला. मुलगा चांगला म्हणजे काही मुलगा तर सर्वांना वाटतो मुलगाच पाहिजे, वंशाचा दिवा असतो वगैरे ते, पण त्याचे संस्कार पण चांगले पाहिजे. म्हणून मला ना असं वाटतं की कुठल्याही आई वडील वाईट वळण तर लावतच नाही, पण तरी पण ना आपण सर्व आयांनी आपल्या मुलांना ना लहानपणापासून ना हे वळण द्यायला पाहिजे की मुलीचा रिस्पेक्ट करा लहानपणापासून, कारण की लहान बुद्धी ना पटकन कॅच करते. आणि प्रत्येक मुलाला ना लहानपणापासून प्रत्येक आईने असं शिकवायला पाहिजे की मुलीचा रिस्पेक्ट करा आणि कुठलीही मुलगी जर संकटात असेल तर तिला जाऊन हेल्प करा. हे जर प्रत्येक मुलाला जर सांगितलं ना तर कमीत कमी असले काही दुष्कर्म कमी तरी होतील. होणार नाही मी नाही बोलत होणार नाही, होतच असणार, पण कमी तरी होतील. सो माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि देवा असे दुष्कर्म होणार नाही अशी सर्वांना बुद्धी दे. सो.